रुद्र अवतार आहे समुद्राचा. अननसाचा ह्या सुंदर तांबोशी कशाचो ह्यो गोल फणस हा मस्त. 500 रुपये डझन, 70 रुपये, 60 महाग झाले.
100, 100.
अरे एक पेला 100, 300 रुपयात खेकडे. त्याचप्रमाणे समुद्रातले मासे सुद्धा. मायबाप रसिक प्रेक्षक हो, जय शिवराय. मी सुधीर नारायण कोमुर्लेकर Armari Maratha या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा रसिकजनांचं स्नेहपूर्वक स्वागत करतोय. मायबाप रसिको, आज मी इलय बऱ्याच दिवसांनी पावसाळ्याच्या दिवसात मिठबावच्या बाजारपेठेत. आज असा बुधवार, ह्यो मिठबावचा बाजार दर बुधवारी आणि शनिवारी भरता. आज बुधवारचा बाजार सकाळी 7 वाजल्यापासून दुपारी 12-1 वाजेपर्यंत असता. भरपूर सारे आजूबाजूचे कष्टकरी, त्याचप्रमाणे आजूबाजूच्या पंचक्रोशीतले लोक या बाजारात येतात. या बाजारात बऱ्याचशा गोष्टी विकत मिळतात. आठवड्यात 2 वेळा बाजार भरत असल्यामुळे दोन्ही बाजारात भरपूर गर्दी असतात. तशीच आजच्या बाजारात गर्दी आहे. आजच्या बाजारात काय काय इला ह्या आज आपण बघणार असो. चला तर जाऊया मिठबावच्या बुधवारच्या आठवडी बाजारात. सिंधुदुर्ग किनारपट्टीवरती येणारा तुफान, वादळ यामुळे समुद्र किनारो जो नेहमी ह्या विभागात शांत असणारा समुद्र किनारो आज खवळलेलो दिसता. रुद्ररूप धारण केलेल्या समुद्रात पागना ह्यो विषय तसो कठीणच आहे. मासेमारी बंद असली की बरेचसे स्थानिक जे पागी आहेत ते ह्या लाटांमध्ये येऊन पागतात आणि त्यांका बऱ्यापैकी मासे मिळतात. कधी कधी त्यांका रिकाम्या हातान पण जावचं लागतं, मिळाले तर भरपूर सुद्धा मिळतात. हे बघा, त्याने खडकात म्हणजे दगड ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी पागी टाकल्यान. आता बघूया पागूक काय मिळतं का. थोडंसं पाण्यावरती सुद्धा मासे मिळण्याचं प्रमाण असतं. पंढरी दादा समोर बघा हात दाखवतात. झालेली आपण गजबादेवीचं दर्शन घेऊ गेलो होतो आणि ह्या धुक्या पसरलेला सगळा आणि पाऊस हा रिमझिम बरसना चालूच गेले कित्येक दिवस. लाटांचा आवाज येता त्याका गाज म्हणतात, लाटांची गाज आणि खवळलेली ही लाटा आणि त्याच्या किनाऱ्यावर वसलेलो ह्यो तांबळडेग आणि मिठबावचो संयुक्तपणे किनारो हा. कारण समोर दिसता ती तांबळडेग आणि हे मिठबाव गावची ही डगरेवाडी. हे बघा, इथे मासेमारीच्या बोटे थांबलेले असतात एरवी, आता ते असेच काढून ठेवलेले आहेत. असं सुंदर गजबादेवीचा मंदिर आहे. दाखवते मी तुमका स्वरूप देवीचा. आता आज गजबादेवीचं दर्शन घेतल्यानंतर आपण रामेश्वराचं दर्शन घेणार असो, त्यानंतर आपण रवळनाथाचं सुद्धा दर्शन घेणार असो. देवालय ह्या कित्येक वर्षापासून या समुद्र किनाऱ्यावरती वसलेला होता. मिठबाव गावचे सुपुत्र श्री रवींद्र सदानंद पाठक आणि समस्त ग्रामस्थ मंडळीने गजबादेवी मंदिराचे नूतनीकरण व बांधकाम पूर्ण करून दिले. या मंदिराचा उद्घाटन श्री आनंदरावजी दिघे साहेब यांच्या हस्ते झाला होता.
नमो भगवते वासुदेवाय नमः.
समर्थाची काय म्हणून मागील ग्रामदेवता गजभारी मातेच्या तुझ्या स्मरे तरी सुधीर नारायण वेंगुर्लेकर या लेकरू सहकुटुंब सहपरिवार बाय तुझ्या भेटी दिला भेटी.
मिठबाव, तांबर्डे, कातवण अशा या तीन गावांचा ग्रामदैवत असलेला रामेश्वराचा मंदिर, सुंदर असं नक्षीकाम मंदिरावरती असा. आणि आता आपण त्या आज आपल्या व्हिडिओची सुरुवात गजबादेवी तसंच रामेश्वर, रवळनाथ या देवालयाच्या दर्शनान करणार असो. महापुरुष, गजबादेवी आणि त्यानंतर रामेश्वर आणि आता आम्ही रवळनाथाकडे गेलो. रवळनाथाचं दर्शन घेतलं, श्रीफळ ठेवला आणि देवाचं दर्शन घेऊन सांगणं करून आम्ही आता मिठबावच्या बाजाराकडे निघालो. कित्येक दिवस ह्या सिंधुदुर्गात पावसान धुमाकूळ घातलेलो. मिठबाव, तांबर्डे या गावात तर भरपूर पाऊस पडता. पाऊस पडता पडता सगळ्यांची कामं अडकवून गेलेलो, म्हणजे खयचीच कामं होत नाहीत. बरेचसे पावसामुळे लाईट जाता, लाईट गेल्यामुळे बाकीची कामं होत नाही. तर तशीच माझी कामंसुद्धा, मी मुंबईसून स्पेशल ही कामं करूसाठी इलोय, पण माझी काय कामं होत नाही. तर आमच्या मेसर्स DM वळंजू किराणा माल या दुकानात सुद्धा बाजाराच्या दिवसात भरपूर गर्दी असतात. सगळे आमचे जे मिठबाव, तांबर्डे, कातवण या गावचे जे लोक आहेत ते सगळे या बाजारात येतात आठवड्याची खरेदी करून. या असा दत्तराज कोल्ड्रिंक्स, सतीश जोशी हे मालक आहेत आणि हे त्यांचे दोन्ही कन्या आहेत. काय भाभी, पप्पा काय गेले? हे आमचे वर्गमित्र सतीश जोशी पण कोल्ड्रिंक्स चालवता आणि छानपैकी याचा आपण आपल्या सगळ्या व्हिडिओमध्ये या तुमका नेहमीच आमचं कोल्ड्रिंक्सचं दुकान बघूक मिळतं. माझ्या मित्राचं असल्यामुळे आवर्जून मी त्या शूटमध्ये घेतोयच. चला तर आज आपण बाजारात बघणार असो बाजारात काय काय आहे. थोडंसं काळोखच आहे, सकाळचे 10 वाजलेले असले तरी पण काळोखात सुद्धा बाजार कसो भरलो तो आज आपण बघणार असो. बरेचसे लोक सकाळी लवकर येतात आणि बाजार करून निघान जातात. आमचे सर, सर नमस्कार. ओके सर, माझे गुरु, चरणस्पर्श हा असोच उभ्या उभ्याने बरे आहेस ना?
बरोबर आहे.
हे माझे गुरुजी आहेत आणि खूप चांगलं आमका शिक्षण दिल्याने, त्यामुळे आजपर्यंत जे काय आम्ही वावरतो ते ह्यांच्यामुळेच. चला सर, धन्यवाद, धन्यवाद. ओके ओके, चला, बाजार भरलेलोच हा. मग या बाजारात काय काय इला, बरेचसे चाकरमानी असतले अजून. तसे लोक कंटाळून गेले, कारण बरोच पाऊस पडल्यामुळे बरेचसे चाकरमानी निघान गेले. आज या बाजाराचा मी तुमका विशेष सांगणार आहे. ह्या बाजाराचा विशेष काय बघा, किती सुंदर बाजार आहे बघा. याच्यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये माझ्या तुम्ही हो बाजार म्हणजे वर छप्पर नसलेलो बघितलेलो असतलो, पण आता ह्या बाजारात छप्पर झालेला. छानपैकी लोकांची बसण्याची वगैरे व्यवस्था, म्हणजे किती जरी पाऊस पडलो तरी ह्या जा मिठबाव बाजार समितीने किंवा समजा ग्रामपंचायतीच्या माध्यमातून ह्या चांगला कार्य झालेला आणि त्या कार्यामुळे आता हे सगळे आमचे कष्टकरी बिंदास बसलेले आहेत बघा. थोडे दाटीवाटीन बसले आहेत पण असत. सुरुवातीकच आमची आऊ पण दिसता. आऊ बसली आहे बघा, ही बघा. नमस्कार आऊ साहेब. अरे वा, किती दिवसांनी ना. चला, आऊ साहेबांचा बऱ्याच दिवसांनी नमस्कार. नमस्कार चिंदरकर साहेब. आऊ साहेबांचं दर्शन झालेला. आऊ लांबूनच चरण स्पर्श हा तुझे येत आहे बा, घेऊचा थोडा काय काय तर घेऊया जड. आता ती बाजार दाखवते. बऱ्याच दिवसांनी मी या मिठबावच्या बाजारात येईल आणि या मिठबावच्या बाजारात आज विशेष काय बघू मिळतात तर छानपैकी वरती शेड झाल्यामुळे आज आमचे जे कष्टकरी आहेत ते मस्तपैकी बसले आहेत ना, तर पाऊस लोक यांची धावपळ व्हायची, आज तशी धावपळ होणार की नाही. हे बघा, छान सगळी आज गर्दी आहे थोडीशी आणि थोडीशी सगळी या शेडमध्ये आतमध्ये बसल्यामुळे बाजारात थोडीशी गर्दी दिसता. भरपूर फणस आंबे बघू मिळतले आहेत, बघूया आणि सगळ्याचा दर पण जाणून घेऊया. अरे ह्या बघा आमच्या काय म्हणताय, आंबे वगैरे चालले हात अजून. अरे वा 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 वा, हे बघा आंबे, आमच्या कातवण कुणकेश्वरचे आंबे एकदम चवीक भारी असतात. अजूनही कातवण कुणकेश्वरला आंबो मोठ्या प्रमाणात आहे. कसो तो डझन?
डझन 500 रुपये.
500 रुपये डझन आंबे, लांब एक नंबर फळा. विशेष म्हणजे काय माहिती तुमका, पूर्ण देवगड तालुक्यात कातवण कुणकेश्वरचो आंबो जो असतो तो टेस्टी असता आणि त्याका परदेशात खूप मागणी असता, त्यामुळे तो सुरुवातीच्या काळात आमका मिळत नाही, पण आता तो मिळता ही मोठी समाधानाची गोष्ट. 500 रुपये डझन असा. हे बघा, हे सुद्धा आंबे आहेत. हे का रायवळ आहेत की काय? रायवळ आंबे, रायवळ आंबे सुद्धा आहेत. कसे हो डझन ते रायवळ आंबे? 100 रुपये डझन.
तुमका काय मोबाईल वर टाक, मुंबई पासून इडू.
होय होय, हे बघा ह्यांका बघा, ह्या आमच्या कोळंबकर वहिनी आंबे घेतात. काय हो, मुंबईत पाठवायचे आहेत की काय? हा नाही घेतो. चला पुढे आणखी बघूया. आज बरंच काय काय बघू मिळतं. त्याला फणसाचे दर आधी जाणून घेऊ. बापरे, भरपूर गर्दी. हा नमस्कार बाळू, काय म्हणतो बा, बरोबर ना? होय, चल चल चल, करतो करतो, घेते तुका घेतालय मी. हा आज गर्दी भरपूर आहे बाजारात, मस्त बाजार अगदी मिठबावचो आजचो. सगळे आमचे मुंबईकरी चाकरमानी बऱ्या प्रमाणात इलेले असत आणि भरपूर व्यापारी सुद्धा आहेत. हे बघा, हो पेहराव बघा सुंदर आमच्या पांडुरंग हरी. ओ माऊली नमस्कार. ओ माऊली, माऊलीचं लक्ष नाही, छान आहे पेहराव चांगलं, अगदी भगव्या रंगात छानपैकी केलेला. त्यांच्याकडे कांदे, टोमॅटो, बटाटे वगैरे सगळं असा. बघूया आणखी काय काय दर पण जाणून घेऊया सगळ्याचे. नमस्कार नमस्कार. चला, आज अननसा भरपूर बाजारात आहेत. कसे हो अननसा?
100 रुपये, 70 रुपये, 60 रुपये.
100 रुपये, 70 रुपये आणि 60 रुपये. बघा, हे जशी साईज असतात तसे त्याचे किमती आहेत, पण अननसा भारी आहे. 100 रुपये, 70 रुपये, 60 रुपये. हे फणसाचे हे काढलेले आहेत ना, काय म्हणतो एका चिप्स, 50 रुपये पॅकेट आहे. सुंदर आहे. सगळी थोडी थोडी खरेदी करू घेऊया. आधी आधी व्हिडिओ करून घेऊया आधी खरेदी, मग आपण थोडीफार खरेदी करूयाच नक्कीच नेहमीप्रमाणे. चला, कांदे, बटाटे, हे बघा, टमाटे महाग झाले. अरे बापरे, 20 रुपयाचे डायरेक्ट 60 रुपये, 60 रुपये. आता पाऊस पडलो की सगळा महाग होता. आता कोथिंबीरची 20 रुपये होती, ती 40 रुपये पेंडी झाली. सगळं बघा आता महाग होत आला. पाऊस पडला की सगळे भाजीपालो वगैरे सगळं बऱ्यापैकी महाग होता. आज ह्या ठिकाणी आता हे आमचे व्यापारी बसलेले आहेत, दाटीवाटीने बसले आहेत आणि बघूया पुढे पुढे आणखी काय बघू मिळतं आता. हे बघा, आमचं चालतं फिरतं किराणा. नमस्कार दादा. चालतं फिरतं किराणा मालाचं दुकान छान आता मांडणी झाली आहे सगळ्या दुकानांची. छान छान. हे दादा आपल्याला सगळ्या आमच्या व्हिडिओमध्ये असतात, बाजारात असतात. अण्णा नमस्कार. अण्णा पण आमचा अण्णा आमचे कोळंबकर, आमच्या गावातले वरिष्ठ आमचे नागरिक, ते सुद्धा आज बाजारात दिलेले आहेत. भरपूर बघूक मिळतले आज सगळे, बरेचसे मुंबईकरी पण आहेत. हे आमचे आबा मयेकर. आबा बुवा नमस्कार. छान आवाज अप्रतिम. यांचं भजन माझ्या व्हिडिओवर तुम्ही ऐकला असाल. ते हे गायक, ते मस्त आवाज आहे आणि सुंदर गातात एकदम छान. चला आबा. ही सगळी अशी चांगली चांगली माणसं आज आपणाक या व्हिडिओच्या माध्यमातून बघूक मिळताली. काही जी माणसं ठराविक आहेत त्यांची नक्कीच ओळख मी तुमका करून दिताले. त्यांचे कलागुणांनी भरलेली जी माणसं आहेत ती समोर इली का त्यांची ओळख ही होतालीच. तर आज आपण वेगवेगळ्या गल्लीतून फिरूया. हे आमचं नेहमीचं फळभाज्यांचं दुकान. हे बघा, सगळी मस्त मांडणी झालेली आहे बाजाराची. आणि खरोखर ग्रामपंचायत तसंच मिठबाव बाजार समिती एक माणूस लागत त्यांच्यानी ही सुंदर शेड बांधल्यामुळे आज आमच्या ह्या कष्टकऱ्यांच्या पावसात, म्हणजे कितीही पाऊस पडलो, मुसळधार पाऊस पडलो तरी पावसात बसण्याची सोय झालेली आहे. हे आमचे गावकर, यांच्याकडे बऱ्यापैकी फ्रुट्स आहेत, म्हणजे फळफळावळ सगळे चायनीज फूड वगैरे असतात, चायनीज फूड वगैरे असतात. छत्रे पण इलेत बाजारात, छत्रे, रेनकोट, कागद, म्हणजे पावसापासून रक्षण होण्यासाठी जे गोष्टी ज्या असतात ते आमच्या सगळे बाजारात मिठबाव बाजारपेठेत येतात. नमस्कार. हे बघा, आमचा पण मित्र आहे, त्यांनी छानपैकी भाजीचा व्यवसाय मांडलेलो असा. चला, चांगला आहे, चांगला आहे. नॉर्मली उन्हाळ्यात हे टोपले वगैरे येतात, पण आता पाऊस अवकाळी पडल्यामुळे, लवकर पाऊस पडल्यामुळे ह्या बिचारा माऊलीन हे सगळे विणकाम करून आणलेले आहेत, छानपैकी टोपले बनवलेले आहेत, ते आणले आहेत. कशा आहेत हो टोपल्या ताई? टोपल्या कशा आहेत? 250 रुपयाला लावल्या ना. छोटी आहे पण मजबूत आहे एकदम, बांधकाम चांगला. ह्या कष्टकऱ्यांकडे काय ना काय घेऊ काय. सुंदर टोपलीचं बांधकाम आहे, अवश्य घ्या. सुंदर आहे एकदम टोपली, छान. म्हणजे आता पाऊस इलो तरी पण साधारण लोक अजूनही कष्टकरी चार पैसे मिळतील ह्या अपेक्षेने बाजारामध्ये येतात. आता हे बघा, अननसा मस्तच मोठमोठी एकदम ताजी अननसा दिसतात. वा, चिप्स गरे काढून आणलास हो. कसं तो पाकिट कसा करायचा? कापो फणस आहे ना तो. आणि ही फणसाची पोळी आहे वाटतं ना, फणसाची की आंब्याची आहे? कशी ती आंब्याची पोळी?
एक 200ला 5.
200ला 5, 50ला एक. आणि हे चिप्स आहेत ना फणसाचे, कसे ते पाकेट? 100 रुपये. छान सगळे गोष्टी आहेत. अननसा बघा झाडासकट आहे. म्हणजे ह्या अननसाच्या वरचं जे मूळ आहे ना, म्हणजे वरचा जो भाग हा, वरचो भाग परत आपण रुजत घातलो ना काय परत त्याका अननसाचं झाड येतं ना हो. ह्या वरचं जो अननसाचा ह्या सुंदर फळ आणि ह्याचा आपण जर पोर्शन, ह्याचा वरचा जो पोर्शन हा, ह्यो अननस घेऊन गेल्यानंतर ह्याचा वरचा जो पोर्शन हा, त्या पोर्शन आपण परत रुजत घातला ना की त्याका परत अननसाचं झाड येतं. आता सध्या पाऊस पडत असल्यामुळे जास्वंदीच्या फांद्या आणलेल्या आहेत बांधून. हे कसले आंबे आहेत हो? पावशी आंबे आहेत पिकलेले. कसं ते? 50 रुपयात दोन होत, पण केवढे होते बघा. ताई जरा एक ना, सॉरी तुमचा त्रास झाला. त्याच्यानंतर हापूस आंबे आहेत, हापूस आंबे आहेत, त्याच्यानंतर गावठी अंडी आहेत घरी भाजलेले ताईंकडे असतात. आवश्यक आहे. कसे ताई, कसे आहे ते? पाव किलोची आहे ना ती? 200 ग्राम. बेबी म्हणता 200 ग्राम, आजी बरोबर उभी आहे. 200 ग्रामची आहेत, म्हणजे घरी फोडले. ह्या कष्टकऱ्यांकडे हे घेऊ काय, कारण हे महत्त्वाचं. तांदूळ आहेत, सुरई तांदूळ, कांदे तांदूळ, त्याचप्रमाणे कुळीदाचा उकडे तांदूळ, पीठ आणा या कुळीद वगैरे पीठ, पिठीचं पीठ आहे. या आमच्या मिठबाव बाजारात ग्लास ह्या ताईंकडे आमच्या नक्की घ्या. ह्यांच्याकडे तुमच्या चांगल्या पद्धतीचं म्हणजे घरी, आणि मुख्य म्हणजे कारण या त्यांच्या कष्टावरच त्यांचा उदरनिर्वाह असतो, म्हणून आवर्जून घेऊ काय. आता आपण जाऊया आपल्या आवडीच्या मासळी बाजारात. काय काय मासळी बाजारात येईल आता बघूया. मासळी बाजारात गर्दी भरपूर दिसता, मासे येतात या दिवसात सुद्धा. मालवण किंवा किंवा देवगडच्या मासळी बाजारातले मासे बाजारात येतात. हे बघा, आमचे कोळंबकर पण मासे घेऊन चालले आहेत. नमस्कार. हा चला बघूया काय काय. हा पावसाचं पाणी येतात त्यामुळे थोडीशी मस्तपैकी बसायची सोय झाली. आता मासळी बाजाराच्या सुरुवातीक बरेचसे ताजे मासे आहेत. तर ताईंकडे बघा खयचे खयचे मासे आहेत. वा, खडकी मासे आहेत, गुंजली आहेत, त्याचप्रमाणे मेच आहेत, भरपूर फ्रेश मासे खाडीतले. कसे हो मासे ते? ही कशी तांबोशी? ह्यो काय हा?
ही तांबोशी.
तांबोशी आहे ना? तांबोशी कशी ती तांबोशी?
500 रुपये, हे 500 रुपये, हा 500ला वाटा.
500-500 रुपयात हे खडकी मासे आहेत, मेच छानपैकी मस्तपैकी मासे. हो. चालतं, आता पुढे बघूया. गुंजली आहे आमचे काका. हे गणगे मासे ना?
गरंगे.
कसं वाटतो तो गणगे माशांचो?
100 तो.
100.
हे 200चे.
ते काढून दे.
हे पोय मुंबईचे. सुनील यांना.
हो, इथे घेता बाजार घेता म्हटलं तू बाजार घे, मी जाते पुढे. कालवा संपली?
संपली थोडी होती.
अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
ही आमची वर्गमैत्रीण छाया, तिच्याकडे खयचे खयचे मासे आहेत ते बघा.
हे 200 रुपये.
छायाताई, कसे गो मासे आहेत?
ही 200, ही 500, ही 100, 200, 100, 100, 50, 200, 200.
हे 500 रुपयात प्रॉन्स आहेत, म्हणजे चिंगडे आहेत. त्याच्यानंतर 200, 250, 100 असे सगळे जण. हे गोड्या माशातले खवळे आहेत ना, हे गोड्या पाण्यातले खवळे आहेत. कसं वाटतं होतं गोड्या पाण्यातले खवळे? 50 रुपये. पावसाळी मासे आहेत, तसे समुद्राचे मासे आपणाक या आजच्या बाजारात बघूक मिळतले. चेर, मोठे चेर आहेत. आणि आता खेकडे बघूक मिळतात, खेकडे सुद्धा आहेत, मेच आहेत. मासे कापला. चल, पुढे आणखी बघूया काय काय मासे. दाजी नमस्कार. हे आमचे डॉक्टर, आमच्या गावचे दाजी वेंगुर्लेकर, मुंबईला डॉक्टर म्हणून असतात, पण गावात आवर्जून येतात. त्यांना सुद्धा गावची आवड चांगली आहे, त्यामुळे ते निवड आवर्जून गावात असतात नेहमी, नाही का डॉक्टर साहेब? ठीक ना बाकी सगळं? ओके ओके, चला.
Everything okay.
Okay. मामी काय घेतलं गे? मासे घेता आमची मेच घेता, मेच वगैरे. आता मेच वगैरे हे टेस्टी लागतात मासे, कारण काय असतात हे खाडीतले मासे असतात ना, ते सध्या चवीक चांगले असतात. म्हणजे जसं पाऊस पडतात तसं खाडीतल्या माशांका चव येतात. हो, अरे आनंद काय म्हणतो बा? अरे बापरे, आमचा आनंद पण आज आमचे सगळे आता गावाला आमचे बाजारात दिलेले आहेत आणि ते मासे घेऊ का आज बुधवार असल्यामुळे खाऊचे दिवस. हो नमस्कार मॅडम, हे आमच्या ललिताई खूप मेहनती आणि कष्टाळू व्यक्तिमत्व. आज कालवा आहेत त्यांच्याकडे. कशी कालवा आहेत ती?
फक्त 100 रुपयाची राहील.
100 रुपयात राहिली आहेत फक्त. एक पेला 100 किती पेले असतात हे? 3 पेले असतात. असं छानपैकी आजचं मासळी बाजार हा आमच्या मिठबावचं. हा नमस्कार. माझ्या व्हिडिओत नेहमीच असणाऱ्या माझ्या वहिनी म्हणजे धावडे वहिनी, माझ्या मित्राच्या सौभाग्यवती, त्यांच्याकडे ते दोघं उभे तर खूप कष्ट करतात आणि कष्टान ते मासेमारी करतात. मासेमारी केल्यानंतर वहिनी आमचे मासे घेऊन नेहमी बाजारांमध्ये असतात. तर आज त्यांच्याकडे मेच हा मस्तपैकी मेच आहेत, अगदी ताजे मासे आहेत. तांबवशी, मेच, गर असे सगळे मासे आहेत आणि हे अगदी फ्रेश मासे आहे, कारण हे असतात सकाळच्या मासेमारीचे किंवा रात्रीच्या मासेमारीचे. होय ना वहिनी? काय काय कसे कसे किमती आहेत त्याचे?
तांबूशे 300चे आहेत, 4.
हां, तांबवशे 300चे 4. हां, गुंजली गुंजली 200 रुपये जोडी. आणि हे बघा तांबवशे आहेत, ते गुंजली आहेत.
खेकडे, खेकडे, हे बघा.
अरे वा, हे बघा खाडीतले अप्रतिम, खाडीतले अप्रतिम असे खेकडे आहेत. कसे आहेत ते खेकडे?
खेकडे 300 रुपये धाबळी आहेत.
300 रुपयात खेकडे. अशा पद्धतीचे मासे अगदी फ्रेश ताजे मासे आपल्या बाजारात आपल्याला बघूक मिळतात. चला पुढे बघूया. हे आमचे सगळे आता तांबळेच्या खाडीतले किंवा समुद्रातले मासे आज आपण बघतो. हा नमस्कार ताई, ते आहे.
ह्या माशाक पालू मासो ना वहिनी हो? पालू मासो म्हणतात. कसो तो पालू?
350.
350 रुपये पालू हा. हे छोटेसे तांबोशे वगैरे आहेत. वहिनीकडे पण भरपूर मासे असतात. हे आमच्या माझ्याच मित्राच्या जितेंद्र मालडकर यांचे सौभाग्य होती, त्यांच्याकडे सुद्धा छान छान मासे असतात. चला आता बघूया आणखी पुढे कुठले कुठले मासे येतात ते. आज आपण चेर मासो भरपूर बघूक मिळतात. चेर आहेत, तांबोश आहेत, टोळ मासे आहेत, त्याच्यानंतर गुंजली मासे आहेत, खवळे मासे. हे खवळे आपल्या खाडीत मिळालेले आहेत काय? हा, खाडीत सुद्धा आता खवळे मिळायला लागले, म्हणजे गोड्या पानातले खवळे खाडीत सुद्धा मिळते. हे वहिनी माशांचं नाव काय हा?
वालय, ते वालय.
वालय मासे. म्हणजे वालय मासे हे प्रकार खाडीत मिळतात आमच्या. वालय, खवळे, त्याचप्रमाणे खडकी मासे भरपूर प्रमाणात बाजारात असत.
असेच कापून हे काढू साल काढू.
चालेल. अशा पद्धतीने मासळी बाजार सुद्धा आमचा आज भरलेलो आहे मस्तपैकी. चेर मासो, चेर मासो हो समुद्रात तसो खाडीत पण मिळतं. आज या पावसाळ्यात म्हणजे पाऊस पडल्यामुळे मे महिन्यात हे मासे भरपूर प्रमाणात भेटतात. आज चेर मासे आहेत, गुंजली मासे आहेत.
हे सांगतील तसे कापून द्या, आम्हाला काय माहित नाही.
ताई काय म्हणताय, व्हिडिओ आवडतात ना तुम्हाला?
हो हो, खूप आवडतं.
अच्छा अच्छा, म्हणजे प्रयत्न माझा चांगला आहे. हो ना? ओके ओके, चला.
आम्हाला मिठबावच्या बाजारात काय आचराच्या किंवा देवगडच्या सगळ्या बाजारात दिसतात.
हो, सगळ्या बाजारात फिरत असतो. अभिप्रायाबद्दल धन्यवाद.
हा हा.
बाजारात जसे खाडीतले मासे इलेले आहेत तसे सरंगे, समुद्रातले मासे सुद्धा, चान मासो, त्याच्यानंतर हलवे आहेत, गुंजली आहेत, पापलेट आहेत, कोकरे आहेत, सौंदाळे आहेत. साधारण 500 200 असे त्यांचे दर आहेत. आणि हे आहेत रूपचंद मासो, जो गोड्या पानातलो मासो असतो रूपचंद, तो सुद्धा बाजारात इलेलो असा. त्या आमच्या बहिणीकडे बऱ्यापैकी मासे असतात. समुद्रातले मासे सुद्धा भरपूर प्रमाणात बाजारात इलेले आहेत. हलवे आहेत, कोकरे आहेत. कोकरे अगदी फ्रेश. ताई कसे कोकरे आहे?
हे 500ला आहे, हे 500ला आहे.
500ला दोन कोकरे आहेत अगदी.
हे 500, हे 700. हा मासा 500ला आहे.
बांदोशी, बांदोशी सुद्धा 500. सगळे हलवे पण 500 आहेत, कोकरे 500 आहेत. असे छानपैकी मासे आहेत. चला 500-500 रुपयात भरपूरसे. बाय काय म्हणतं, बरं आहे ना बाय? बायकडे आज बांदोशी मोठे आहेत, खाडीतली बांदोशी मासे. ह्या पावसात बांदोशी भरपूर भेटतात आणि खाऊक पण एकदम चवीक बरे असतात. हलवे, प्रॉन्स अगदी फ्रेश आहेत प्रॉन्स सुद्धा. कसं प्रॉन्स वाटतो? 200 रुपये सगळं, फक्त 200 रुपयात मासे आहेत. असं हे छानपैकी माशाची गल्ली आपण फिरलो. आता बाहेर जाऊया, पुन्हा एकदा आपले कष्टकरी काय काय घेऊन आले ते बघूया. आता पावसाच्या दिवसात ताजे मासे नाही भेटले काय सुक्या माशावर आम्ही धाव घेतो. जवलो हा, त्याचप्रमाणे बोंबील आणि हे सोडे, सोडे हा सोडे कसे ते 500 रुपयात पाव. तसे म्हणजे पावसाच्या दिवसात हे मासे आपणाक जर समुद्रातले किंवा खाडीतले मासे नाही मिळाले तर आम्ही हमखास हे मासे खातो. कसलं आहे म्हणाला?
कुड्याचा पाला आहे, कुड्याचा.
कुड्याचं पाल. हे जर उकळून प्यायला तर पोटातले आजार वगैरे दूर होतात. आणि ह्या
हे तांबडं धावर होते त्याला.
तांबडे धावर होतात आणि ह्या सप्तरंगी हे 7 रोगावरती हे मुळं आहेत, पाळमुळं आहेत, याचे उपयोग भरपूर आहेत. आणि ह्या काजू ना,
नाही नाही, बिबवा आहे ते बिबवा.
बिबा बिबा आहे तो बिबा. कसे आहेत वाटे बिब्याचे?
10 रुपये.
10 रुपयाला वाटे आहेत. आता ह्या ताईंकडून हे सप्तरंगीचं कसं आहे पाळ? 20 रुपये. ठेवा, मी आलो घेतो. तर ही पाळा जी आहे ती नैसर्गिक उपचारासाठी म्हणजे नॅचरोपॅथी उपचार जे असतात, आयुर्वेदिक, येस बरोबर दादांनी सांगितलं आयुर्वेदिक. मला आठवत नव्हता पटकन, बोलता बोलता काय काय आठवत नाही ना कधी कधी, आज आठवलं. Thank you दादा. आयुर्वेदिक आयुर्वेदिक म्हणजे नैसर्गिक उपचार जे असतात ते आपण करतो, ते त्याच्यासाठी ही पाळामुळे उपयोगात घेतात. आपण ती पाळा सगळी विकत घेणार आहोत, कारण असलेली बरी आपल्याकडे चांगली असते ती. आता मग छत्री उघडूची लागली नाही, पाऊस जरी पडत असतो, त्याचं कारण ह्या, कारण ही शेड झाल्यामुळे त्याचा खूप फायदा होता सगळ्या. बघा बाहेर सगळीकडे पाऊस चालू आहे, पण हे मस्तपैकी आम्ही खरेदी करू शकतो. वहिनी नमस्कार, सचिन नाही आलाय? अच्छा अच्छा, येतो मी नंतर भेटायला. चला, हे सगळे आमचे, अरे हे बघा आमचे सगळे कुठे छोटी मंडळी आहे बघा, आमचे केरकर बंधू सुद्धा आलेले आहेत आणि सहकुटुंब सहपरिवार खरेदी चाललेली आहे. अरे वा वा, क्या बात आहे. बरं बरं, चला चला, आता आपण एक शेवटचं फेरफटको मारूया बाजारात आणि त्याच्यानंतर थोडी थोडी खरेदी पण करूया सगळ्या आमच्या कष्टकऱ्यांकडून. तर सध्या या बाजारात तशी रौनक केलेली मनाची लागत, कारण सगळे बिंदासपणे खरेदी करतात. तर पावसाचा पहिला बाजार, खरं बोललं हो, कारण येऊकच मिळालं नाही माका. ताई नेहमी आमचे व्हिडिओ बघतात आणि त्यांना व्हिडिओ आवडतात ना, आणि आवर्जून ते
हो, छान. गावचे सगळे बातमी समजते म्हणजे बाजार कुठपर्यंत तयार झालाय, काय झालंय, काय मच्छी आहे सर्व.
हो आवडतं ना सगळं बघायला.
हा, बरे आहेत ना?
चला, हो हो चला,
तुमचे सगळे व्हिडिओ अगदी कल्याणपासून बघते मी.
हो ना, ओके, हो ओके ओके, धन्यवाद धन्यवाद.
कल्याणला वगैरे तुम्ही जातात खेकड्याच्या बाजारात.
तर अशा पद्धतीने आपलं हे व्ह्युअर्स वगैरे प्रत्येक बाजारामध्ये मिळतात. आता आऊकडे केळी आहेत, आऊची मुलाखत घेतली नाही अजूनपर्यंत. आऊची मुलाखत व्हिडिओचा मुळे. आऊ काय म्हणता, बरी आहेस ना? तब्येत पाणी काय म्हणता, काय काय घेऊन येला?
हा बरी या. गालीलो डॉक्टराकडे.
होय, आता वयामानान जरा होता, पण लगेच बाजारात पण येईल तब्येत बरी नसताना.
ते इंजेक्शन नाही घेऊन आमका हे सुद्धा नाही वाता वाताचा जास्त हा त्रास भयंकर.
हा वाताचा त्रास होता, त्याची काळजी घेऊ पाहिजे आपण. बाकी आज केळी आणि शेवग्याचो पालो वगैरे आहे.
आणि चवळ्याचं पालो नाही, शेगलाचं पालो.
हा शेगलाचो पालो कसो होतो?
20 रुपये, 20 रुपये जुडी.
20 रुपयाक शेवग्याचो, 20 रुपयाक जुडी. आता
आणि केळी 60 रुपये.
एक तिच्याकडे घेऊकच होईना. एक शेवग्याची जुडी आवशीकडे आधी पहिले खरेदी घे, एक शेवग्याची जुडी दे, घेऊया घेऊया, एक एक घेऊया. शेवग्याचो पालो आमचा माळ आधी ठेव, मी नंतर घेते, कारण आमची ती हा घेऊया घेऊया.
माझ्या आता एवढीच भाजी दोनच आता जुडी.
हा येते लगेच घेऊन, पिशवी घेऊन येते. चल, हे आंब्याचे आणि फणसाचे, आंब्याचे आहेत का ते पोळी आहे? आंब्याचे पोळी आहेत. कसे ते पोळी आहे? हा 100चे 4, 100 म्हणजे 25 रुपये की एक. बऱ्याचशा गोष्टी आहेत, आंबे फणस गर सगळ्याचा बघूया आपण.
दादा आपले खूप सगळ्या बाजारामध्ये असतात. आगूळ, कोकमा वगैरे सगळे भेंड्याच्या जुड्या आहेत दादांकडे. आज बाजारात फणस भरपूर इले आहेत. फणस, कापे फणस, बरके फणस. हे कसले ताई आंबे आहेत? हापूस आंबे आहेत, कच्चे हापूस आंबे आहेत. कसे डझन आहेत?
300 रुपये.
300 रुपये डझन. हा हापूस आंबे, फणस. कसे कसे फणस आहेत?
बरेच फणस 300 रुपये, 250 रुपये.
300 रुपये आणि 250 रुपयात फणस आहेत. कापे आहेत का बरके आहेत ते? कापे फणस आहेत. अच्छा, हे बरके आहेत. बरके मस्तपैकी पिकलेले तयार आहेत. कसे आहेत ते? 200 रुपयागत. 200 250 असो दर हा फणसांचो. जसे आणखी मोठी साईज असतात तसे त्याचे दर आणखी असतले. ह्यो 300 रुपये ना? हा, हे बघा, ह्यो मोठो मोठो हा तो 300 रुपये. 100,
100, 60 आणि 70.
100, 60 आणि 70 असे अननसाचे दर आहेत सध्या ह्या दिवसात.
आणि हे फणसाचे दर आहे.
आणि हे फणसाचे गरे आहेत. खयचे आहेत ते अननस?
अननस 100, 60 आणि 70.
हा, कुठल्या गावचे आहेत ते? कातवनचे आहेत. आणि साधारण 50, 60, 80 वगैरे. आणि ह्या फणसाच्या घरांचा पाकिट कसा म्हटला?
100.
100 रुपये का? मस्तपैकी अगदी कुरकुरीत खाऊक मिळता. म्हणजे पॉपकॉर्न किंवा कुरकुरे घेण्यापेक्षा कधीही हे अप्रतिम असे गोष्टी आहेत या बाजारातले. बियाणं, आता गावठी बियाणे सुद्धा बाजारात येलेले. हा, भेंडी, पडवळ, दोडका,
पडवळ, दोडकं, आणखी भोपळा,
भोपळा, चिबुडा, चिबूड.
चिबडाची आहे, चौशाची आहे.
हा, एक चिबडाची माका देवा, चिबडाची. हा, फणस आहे एकदम कापू फणस.
फणस आहे.
हा, काय किंमत आहे याची? 400 रुपयाचो हो गोल फणस हा. मस्त फणस आहे एकदम भारी असं त्याचे. चला तर अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी बाजारामध्ये आज आपण बघतो. छान हा बाजार, एकदम मिठबाव बाजार, भारी वाटलं. अजूनही बाजारात बरेचसे पंचक्रोशीतले लोक येतात खरेदीसाठी. टोमॅटो महाग झाले, त्याचप्रमाणे कांदे सुद्धा महाग झाले. तर दादा कांदे कसे आज किलो आहेत? 30 रुपये किलो कांदे. बटाटे? बटाटे 40 रुपये, कांदे 30 रुपये. आणि टोमॅटोचा दर एकदम वाढला, 40 लवकर पडल्यामुळे कोकमा जरा कमी झाली बाजारामध्ये. आपले दादा कष्टकरी दादा, त्याच्याकडे काहीतरी घेऊया. दादा कोकमा कशी आहेत म्हणाला? 340 रुपये किलो. 1 किलो द्या मला. चांगले आहेत ना? किलो द्या, 1 किलो. 1 किलो घेतली. आपलं हे दादा नेहमी बाजारामध्ये असतात आणि खूप कष्ट करतात. दादा तुमच्याकडे एक ह्याची जुडी द्या मला दोन. हे दादा सुद्धा आचऱ्यातले आहेत आणि खूप कष्ट करतात या वयात सुद्धा, तर त्यांच्याकडे सुद्धा दोन जुड्या घेऊया आपण. हे घे, दोन जुड्या घेतल्या. किती आले? हे घे, मी देतो.
हां, त्याच्यातूनच घ्या. हां, त्याच्यातून तुमच्याच पैशातून तिकडून 40 रुपये घ्या. चला, आता आपण मगाशी जी पाळा बघितली होती ती पाळा घेऊया. ती जी उपयोगी आहेत, म्हणजे निसर्गोपचाराची जी औषधी गुणधर्म आहेत त्याची ती पाळा. तो विजय शेठ नमस्कार. हा बरं, चला चला अजून बघूया त्या ताईंकडे एक एक पाळा घेऊया आपण. हे घ्या ताई, हे 60 रुपये आहेत. चांगली पाळं मला द्या तीन. 20-20 रुपये ना ती. एक चांगलं पाळं द्या, टाका त्याच्यात, काय हरकत नाही. हां, एक याचं एक चांगलं द्या. हां, तीन वेगवेगळी पाळं घेतले मी. हे आमच्या आदिवासी ताई आहेत, पण त्या जंगला जंगलात हिंडून, बस बस ताई नको, जास्त नका देऊ. जंगला जंगलात हिंडून ही नैसर्गिक हे असलेली पाळं बाजारामध्ये आणतात. हा चांगलं हा, बरं बरं चला. मिठबावचो बाजार चांगलो म्हणतो. स्त्रियांची आभूषणं छानपैकी असे कांग बांगडे म्हणतो आपण ते सगळे आहेत. मायबाप रसिक हो, कसं वाटलो ह्यो मिठबाव बाजार? ह्या बाजाराचा व्हिडिओ तुमका नक्की आवडतलो. या व्हिडिओक लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा ही तुमका विनंती असा. मायबाप रसिक हो, धन्यवाद. जय हिंद.